दिनांक 3/1/26 रोजी देगलूर तालुक्यातील मुस्लिम धर्माच्या वतीने आयोजित इस्तेमा कार्यक्रम पार पडणार आहे. त्या अनुषंगानं देगलूर पोलीस निरीक्षक मारुती मुंडे सर यांनी त्या अनुषंगाने रफाई दर्गासमोरील मैदान कार्यक्रम स्थळांची पाहणी केली. यावेळेस त्यांनी आयोजकांशी चर्चा करून पोलीस बंदोबस्त तसेच वाहन पार्किंग, ट्रॅफिक संबंधाने नियोजन या संदर्भात त्यांनी चर्चा केली. तसेच पोलीस निरीक्षक मारुती मुंडे यांनी योग्य तो पोलीस बंदोबस्त लावण्याची या ठिकाणी त्यांनी आयोजकांना सांगितले. यावेळेस त्यांनी संपूर्ण कार्यक्रमस्थळी पाहणी करून ह्या ठिकाणी आवश्यक त्या सूचना दिल्या. कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडावा यासाठी त्यांनीसुद्धा सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळेस मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव उपस्थित होते.